हां स्टुडंट्स, मागच्या लेक्चरला आपण काय बघितलं की MSCIT एक्झामची बघितली ना, पहिली एक्झाम बघितली वर्डची. आता आपण अजून वर्डचे 2-3 वेळा एक्झाम सॉल्व्ह करून बघायचे आहेत. मग कुठे येणार? वर्ड प्रोसेसिंगवरती जाऊन नंतर कुठे यायचं आहे? नेक्स्टवरती जायचं आहे, है ना? ओके करायचं आहे. हे माहिती आहे ना आता एक्झाम कशी चालू करायची. आता आपण डायरेक्ट एक्झाम चालू करून स्टार्ट करतोय क्वेश्चन. बघा स्टार्ट एक्झामवरती आलो इथे. हां, पुढे ना आपण पहिलं प्रॅक्टिकलवरती जायचं डायरेक्ट. हां, आता डायरेक्ट आपण क्वेश्चन सॉल्व्ह करत जाणार. आता बघा क्वेश्चन दिला इथे, मी क्वेश्चन डायरेक्ट चालू केला. तुम्ही एक्झाम सॉल्व्ह करताना टाईमवरती वगैरे लक्ष ठेवायचं, किती वेळ बाकी आहे तो. बघा झाला क्वेश्चन ओपन. इथून साईज वाढवतोय आपण. क्वेश्चन 2 ते 3 वेळा वाचायचा नीट. काय सांगितलंय? चेंज the font effect, म्हणजे फॉन्टचा इफेक्ट चेंज करायचा. Font effect of fifth sentence. आता बघा पूर्ण सेंटेन्स दिलंय. फिफ्थ सेंटेन्सला काय सांगितलंय? डबल स्ट्राईक थ्रू करायचं आहे इन the given document. आता फिफ्थ सेंटेन्स म्हणजे कोणतं आहे ना, इथून सिलेक्ट करायचं ना, पूर्ण फुल स्टॉप पण सिलेक्ट झाला पाहिजे, एवढंच नाही सिलेक्ट करायचं, पूर्ण फुल स्टॉप पण सिलेक्ट झाला पाहिजे. आता फिफ्थ सेंटेन्सला काय सांगितलं आहे? डबल स्ट्राईक थ्रू. काय सांगितलं आहे? डबल स्ट्राईक थ्रू, है ना. डबल स्ट्राईक थ्रू देण्यासाठी कुठे जायचं आहे? इथून जायचं आपण फॉन्टवरती जायचं. कोणत्या कुठून जायचं? फक्त स्ट्राईक थ्रू दिला असेल तर इथून देऊ शकतो आपण. दाखवतो स्ट्राईक थ्रू, पण त्याने काय सांगितलं डबल स्ट्राईक थ्रू ना. मग फॉन्टच्या डॉटवरती जायचं, ते क्लिक केलं फॉन्टवरती, मग दिसतं इथून स्ट्राईक थ्रू म्हणून. पण डबल स्ट्राईक थ्रू पाहिजे तर कुठे येणार आपण? डबल स्ट्राईक थ्रूवरती जायचं. नंतर इथे अलग अलग इफेक्ट पण दिले असणार, जसे एम्बॉस, बरोबर ना, स्मॉल कॅप्स. नंतर ओके करायचं. नंतर कुठे येणार? सबमिट, बरोबर. आता इटॅलिक सांगितलं बघा, जसं आपण मग अशी बोल्ड केलं ना त्याच टाईपमध्ये. आता बघा इथून समजा क्वेश्चन घेतला, थोडा सोपा क्वेश्चन आहे. काय दिला बघा, वाचा क्वेश्चन नीट. Change the font style, फॉन्टची style change करायची कोणाची? सेकंड सेंटेन्स आहे ना. आणि तिला काय सांगितलं? इटॅलिक करायचं आहे. कुठे आहे सेकंड सेंटेन्स? पहिलं सेकंड सेंटेन्स सिलेक्ट करायचं. इटॅलिक म्हणजे काय ना, इथून क्लिक करायचं, जे आपण सर्वात पहिल्या लेक्चरला शिकलो होतो. इटॅलिक, बोल्ड पाहिजे असेल तर बोल्ड, अंडरलाईन पाहिजे असेल तर अंडरलाईन. आता फक्त इटॅलिक सांगितलं, मग इटॅलिकवरती क्लिक करायची. आणि नंतर कुठे येणार? सबमिट बटनवरती क्लिक करणार. कुठे येणार? Submit button. बघा आलो सबमिटवरती. आता पुन्हा कुठे सांगितलं आहे? आता मगाशी बघा डबल स्ट्राईक थ्रू दिला, तसं इथे क्वेश्चन कोणता सांगितलं त्यांनी? फक्त सिंगल स्ट्राईक थ्रू, म्हणजे फक्त डबलच्या ऐवजी सिंगलवरती क्लिक करायचं आहे. आता आपण डायरेक्टली इथे जातोय पुढच्या लेवलवरती.
हां, कोणता क्वेश्चन सांगितलं आहे? In the given Word document change the page background. आता हा क्वेश्चन थोडा आणखीन दिला बघा. मगाशी आपण असा बॅकग्राऊंडचा क्वेश्चन केला होता, पण त्याच्यामध्ये अजून थोडा क्वेश्चन त्यांनी ॲड करून दिला आहे. दोन्ही क्वेश्चन एकत्र दिलेत. एक्झाम्पल असे आपल्याला 2-3 क्वेश्चन एकत्र येणार. काय सांगितलं आहे? In the given Word document, म्हणजे वर्डमध्ये काय सांगितलं त्यांनी? चेंज the page background, पेजचं background change करायचं, कोणतं? वॉलनट टेक्स्चर. इथपर्यंत क्वेश्चन आपण मगाशी केला होता असा, बरोबर ना? फक्त टेक्स्चरचं नाव अलग आहे, पण त्यांनी अजून त्याच्यामध्ये काय ॲड केलं आहे? आता बॅकग्राऊंड दिल्यानंतर काय करायला सांगितलं आहे? तर change the colour of all the text, म्हणजे जे सर्व आहे ना, या सर्व टेक्स्टचा कलर कोणता द्यायला सांगितला आहे? रेड कलर द्यायचा सर्व टेक्स्टचा. प्रथम आपण बॅकग्राऊंड चेंज करूया. कुठून जाणार बॅकग्राऊंड चेंज करण्यासाठी? डिझाईन, डिझाईनमध्ये आल्यानंतर कुठे येणार? समजतं ना? आता तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. पेज कलर, पेज कलरमध्ये आल्यानंतर कुठे येणार? दाखवतो फिल इफेक्ट है ना, फिल इफेक्टमध्ये आलो इथून आपण, आणि फिल इफेक्टमध्ये आल्यानंतर कुठे येणार? टेक्स्चरवरती जायचं आहे. आलो टेक्स्चरमध्ये. आता टेक्स्चरमध्ये आला, पहिल्या टेक्स्चरवरती क्लिक करायचं, मग हे नाव आलं, हे आलं, आलो. मग आता कोणतं सांगितलं आहे? वॉलनट टेक्स्चर ना. मग ॲरोने, राईट ॲरोने पुढे येत जायचं आहे. नीट नाव लक्षात ठेवायचं इथे बघा, नाव दिसतं ना इथून, नाव आलं पाहिजे वॉलनट टेक्स्चर. बघा आलं का वॉलनट म्हणून, आणि नंतर ओके करायचं. पण त्याने सांगितलं अजून change the colour of all the text, म्हणजे सर्व टेक्स्टचा कलर कोणता सांगितला? रेड करायला सांगितलं ना. मग सगळ्या टेक्स्टला एकदम सिलेक्ट करण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? कंट्रोल बटन दाबून ए दाबायचं आहे. कोणतं बटन दाबणार? कंट्रोल ए, माहिती आहे ना, कीबोर्डवरती कंट्रोल बटन दाबून ए दाबायचं आहे. बघा झाली सर्व टेक्स्ट सिलेक्ट. आणि आता टेक्स्ट कलर रेड द्यायचा. मग टेक्स्ट कलरसाठी कुठे येणार? होममध्ये जायचं आहे. दाखवतो इथून फॉन्ट कलर, आणि फॉन्ट कलरसाठी कुठे येणार? रेड कलर घ्यायचा. कोणता कलर घ्यायचा इथून आपण? रेड कलर घ्यायचा. कलर तिथं नीट लक्षात ठेवायचा, कारण कलरचं नाव थोडेफार मिस्टेक नाही झाली पाहिजे. प्रॉपर रेड सांगितलं ना त्यांनी. आणि नंतर नाव लिहून झालं, बाहेर क्लिक करायची एकदा, आणि नंतर कुठे क्लिक करणार आपण? सबमिट करणार. कळलं काय केलं त्यांनी? दोन क्वेश्चन एकत्र करून दिलेत सब फक्त. आता बघा हे व्हाईट बॅकग्राऊंड मार्बल येईल तुम्हाला हा क्वेश्चन. आता पुढचा क्वेश्चन आपण करतो डायरेक्टली. नीट वाचा क्वेश्चन आता. Set the line spacing of first sentence, है ना. लाईन स्पेसिंग चेंज करायचं कोणाला? फर्स्ट सेंटेन्स किती करायचं ते? 1.5 लाईन. मग फर्स्ट सेंटेन्स सांगितलं तर फर्स्ट सेंटेन्स सिलेक्ट करा, है ना. आता लाईन स्पेसिंगसाठी कुठे जाणार आपण? होममध्ये जायचं आहे.
दाखवतोय ते line spacing, line and paragraph spacing. मग त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि किती सांगितलं त्यांनी? 1.5 सांगितलं आहे. दाखवतोय इथून 1.5 लाईन स्पेसिंग, कळेल? मग इथे फक्त एकदा क्लिक करायचे 1.5 लाईन स्पेसिंगवरती आणि नंतर बाहेर क्लिक करून कुठे जाणार आपण? सबमिटवरती क्लिक करायचे. झाला क्वेश्चन सबमिट. आता बघा हा पण सेम आहे, बॅकग्राऊंड चेंज करायचा आहे. आता शेवटचा क्वेश्चन, हा क्वेश्चन नीट लक्ष द्या. आता बघा काय दिलं इथे, in the given document replace all. काय सांगितलं? रिप्लेस ऑल म्हणजे बदल करायचा बरोबर ना, एकाच्या जागी दुसरा वर्ड आणायचा आपल्याला. रिप्लेस ऑल मशीन म्हणजे काय, तर जिथे जिथे मशीन लिहिलं आहे मशीनला कोणाबरोबर रिप्लेस करायचं? रोबोट. म्हणजे काय, तर जिथे जिथे मशीन लिहिलं असेल तिथे काय आलं पाहिजे? रोबोट आलं पाहिजे. समजतंय ना? मशीनच्या ऐवजी कोणता वर्ड आला पाहिजे? रोबोट वर्ड आला पाहिजे. मग तो कसा आपण रिप्लेस करायचा आहे? होममध्ये जायचं आहे, दाखवतो रिप्लेस म्हणून ऑप्शन, रिप्लेसवरती क्लिक करायचं. होममध्ये जाऊन कुठे यायचं? रिप्लेस. आलो. मग आता रिप्लेसमध्ये आल्यावर बघा फाइंड what दिलं आणि रिप्लेस विथ. मग आपल्याला कोणाच्या जागेवर वर्ड आणायचं आहे? मशीनच्या ऐवजी रोबोट वर्ड पाहिजे. मग फाइंड वर्डमध्ये काय लिहिणार आपण? मशीन. इन्व्हर्टेड कॉमाच्या आतला वर्ड लिहायचा, इन्व्हर्टेड कॉमा कुठेच नाही लिहायचा आहे. आणि मशीनच्या ऐवजी काय पाहिजे? रोबोट. मशीनच्या ऐवजी काय पाहिजे? रोबोट. आणि नंतर कुठे जाणार? रिप्लेस ऑलवरती क्लिक करणार. कुठे क्लिक करणार आपण? Replace all. बघा किती रिप्लेसमेंट दाखवतोय, 3 रिप्लेसमेंट झालेत ना. आणि नंतर कुठे जाणार? ओके वरती क्लिक करायचं आहे. आलं. नंतर इथून कॅन्सल करून काय करणार आपण? इथून सबमिट वरती क्लिक करायचं आहे. बघा झाली एक्झाम. समजतंय? आपण तिन्ही लेवल सॉल्व्ह केले. लेवल 1 जे जे क्वेश्चन रिपीट आले ते आपण सॉल्व्ह नाही करायचं सध्या, कारण ना ते आपण पहिल्या एक्झाम डेमोमध्ये दाखवलेत, पहिल्या लेक्चरमध्ये दाखवलेले आहेत. आणि नंतर कुठे यायचं आहे? एंड एक्झामवरती क्लिक करतोय. कुठे क्लिक करतोय आपण? End exam. झाले एंड एक्झाम. पुन्हा मार्क्स बघायसाठी माहिती आहे ना आपण कुठे जायचो, मार्क्स चेक करण्यासाठी आपण इथून जाऊन चेक करू शकतो. समजतोय? समजा आता स्टुडंट तुम्हाला जर का एकदा बघून क्वेश्चन समजत नसतील तर हाच आपला व्हिडिओ आपण 2-3 वेळा रिपीट रिपीट बघू शकतो, बरोबर? प्लस तुम्हाला जर का हा व्हिडिओ माझा आवडत असेल, बरोबर ना, मी जे बनवलेले व्हिडिओ आहेत अलग अलग ते आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब म्हणून बटन असेल बघा इथे राईट साईडला, आपण चॅनल ओपन केल्यावरती काय आहे ना सबस्क्राईब बटन असेल, तो सबस्क्राईबवरती क्लिक करा, कळेल? अजून समजा दुसरे व्हिडिओ पाहिजे असतील टॅली, कोरल ड्रॉ, फोटोशॉप, तर आपण माझ्या व्हिडिओवरती बघू शकता आपण, बरोबर ना. prasad more चॅनलवरती क्लिक केलं, कोणतं चॅनल आहे? prasad more, मग त्याच्यावरती क्लिक केलं तर आपल्याला अलग अलग व्हिडिओ पाहू शकतो आपण. कळलं एवढं? समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.